हाय, हॅलो आणि नमस्कार सर्वांना. आजची सुरुवात स्वामींच्या दर्शनाने करूया. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. हा व्हिडिओ आहे मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशीचा आणि मकर संक्रांतीच्या दिवशीचा. तर दोन्ही मिळून मी एकत्रितच व्हिडिओ बनवला आहे, कारण सारखं सारखं शूटिंग घ्यायला जमत नाही, कारण स्त्री छोटी असल्यामुळे ती शूटिंग करायला खूपच दगदग करते आणि त्या शूटिंगचं शूटिंग होऊच शकत नाही. तर स्त्रीनं असं घरामध्ये पसारा करून ठेवला आहे. हे तिचं बालपण आहे आणि ती पूर्ण घरामध्ये असं कलरिंग करून ठेवलेलं आहे. भिंती पूर्ण कलर केलेल्या आहेत. बरं, जितक्या भिंती उंची जाईपर्यंत कलर केल्या आहेत, त्यांच्या पुढच्या भिंती कलर करण्यासाठी हिनं युक्तीही लढवली आहे. तिची जी छोटी खुर्ची आहे ती घेते आणि त्याच्यावर उभारून उरलेली भिंतीही रंगवून टाकते. इतकी हुशार आमची स्त्री आहे. तर तिचे बाबा म्हणतात की आपण घराला कलर नंतर देऊ शकतो, पण तिचं बालपण हिरावून काहीही उपयोग नाही. तिला खेळायचं आहे तर खेळू दे, कारण घर तर स्वतःचंच आहे ना, घाण झालं तर होऊ दे. इतकंच नाही तर तिनं सोफा सेटसुद्धा कलर केलेले आहेत आणि जी पट्टी लोखंडी असते त्या पट्टीच्या साहाय्यानंही तिनं पूर्ण सोफा सेटवरती खरकं पाडलेले आहेत. इतकी ती खट्याळ आहे. आता म्हणलं की मकर संक्रांत येतेच आहे तर पूर्ण घर तरी स्वच्छ करून घ्यावं. हिनं जे फरशी पुसायचं बकेट असते ते सुद्धा सोडलेलं नाही आहे बघा, त्यालासुद्धा डिझाईन केलेली आहे. इतकी ती खट्याळ आणि कलर करायला एक नंबर आहे. पेंटिंग करायला तिला खूप आवडतं. चित्र काढणे, पेंटिंग करणे, कलरिंग करणे. ती इतकीशी छोटी आहे दीड वर्षाची, पण तिच्यासाठी आम्ही कलरचे तीन चार पुस्तकंही घेऊन आलेलो आहोत. तर साफसफाई करायची ठरवली. मी पूर्ण सोफा सेटवरच्या गाद्या काढल्या आणि उन्हामध्ये ठेवल्या होत्या, कारण त्यांनाही ऊन लागलं पाहिजे. त्याच्यावरचे कवर काढून धुवायला टाकले होते. तर मकर संक्रांतीनिमित्त चार लोकं घरी येतील तर स्वच्छता हवी म्हणून मी चालू केलं होतं. तर ह्या मॅडमांनी स्वतःचा टी शर्ट घेतला आणि टी शर्टच्या साहाय्यानं पूर्ण सोफा सेट पुसायला चालू केलं. हर्षने मला खूप मदत केली. हर्षही माझ्यासाठी खूप करतो. त्याला माहिती आहे की आई माझी एकटीच करत असते, तर तो प्रत्येक वेळी म्हणत असतो की आई तुला मदत म्हणून मी थोडंसं काम करू लागतो. त्यानं खूप मला मदत केली आणि हिनंही एक एक खुर्ची वाटून घेतली होती, तीही मस्त अशी पुसून घेत होती. त्याला त्यानंतर हर्षला म्हटलं की तुझीही परीक्षा आहे तर तू अभ्यास करत बस, मी उरलेलं काम करून घेते. तर तो प्रश्नपत्रिका सोडवतोय आणि त्यालाही अभ्यासाला वेळ देणं गरजेचं आहे, कारण बुधवारपासून त्याचे पेपर चालू होत आहेत. म्हणून त्याला अभ्यासाला बसवलं. संध्याकाळी तिळगुळ वाटायला गेलं की हा काय लवकर घरी येणार नाही. दुसऱ्या दिवशी मी सकाळी लवकर अशी छानशी रांगोळी काढली होती. या रांगोळीसाठी मला फक्त अर्धा तास लागले. आता ते कसे लागले ते तुम्हाला सांगते. जे फर्निचर करायला शेजारी दादा आले होते त्यांच्याकडून मी एक पोट पट्टी मागून घेतली खूप दिवसापूर्वी. ती पट्टी मी ठेवली आणि त्यानंतर आपली जी पीठ चाळायची चाळण असते त्यामध्ये येलो कलर घातला आणि असं चाळून घेतला. त्यानंतर लगेचच खाली लाल कलर त्याच चाळणीमध्ये टाकून चाळून घेतला. त्यानंतर आपली जी प्लेट असते पोहे खाण्याची किंवा शिरा उपमा खाण्याची, ती अशी ठेवून घेतली. मागे पुढे मागे पुढे करून असे साचे उठवून घेतले आणि त्याला फक्त डॉट दिले, दुसरं काही केलेलं नाही आहे. आणि खाली फक्त एक कमळाच्या फुलाची डिझाईन दिली आणि झालं बस, इतक्यातच ती रांगोळी तयार झाली. आणि तुम्हाला माहिती आहे का, ह्या रांगोळीचे इतकं कौतुक केलं माझ्या मैत्रिणींनी. ज्या ज्या मला तिळगुळ देण्यासाठी किंवा वाण देण्यासाठी आल्या होत्या त्या प्रत्येकजणी मला विचारत होत्या की इतकी मोठी रांगोळी किती वेळ लागला आणि श्रीनं कशी काढू दिली, कारण प्रत्येकाला माहिती आहे की श्री किती खटाळ आहे. पण मी त्यांना सांगितले की अर्धा पाऊण तासामध्ये काढले. पर प्रत्येकाला खूपच आवडले आणि खूप प्रत्येकीने खूपच कौतुक केलं. त्यानंतर आम्ही असे वाण दिलं आणि बिल्डिंगमधल्या सगळ्या लेडीज एकत्र आलो होतो आणि प्रत्येकीनं त्यानिमित्तानं एकमेकीशी गप्पा मारल्या होत्या. कुणाकडे ग्रीन साडी नेसायची पद्धत आहे, कुणाकडे ब्लॅक, तर कुणाकडं रेड साडी नेसायची पद्धत आहे. त्या पद्धतीने प्रत्येकीनं आपापल्या साड्या घातल्या होत्या आणि छानशा मेकअप वगैरे नटून थटून सगळ्यांनी एन्जॉय केलं आणि गप्पा वगैरे मारल्या. असे दोन तास गेले. त्यानंतर फोटोशूटही छानसे केले. मी आता ह्या फोटोशूटमध्ये नाही आहे कारण मी व्हिडिओ शूटिंग करत होते आणि स्त्री मात्र तुम्हाला दिसेल, कारण ती अस्मिता माऊच्या मांडीवरती होती. तिला अस्मिता माऊ झाली की आईही लागत नाही. आणि मस्त छान फोटो वगैरे काढल्यानंतर आम्ही ठरवलं की <clears throat> संध्याकाळी तिळगुळ वाटण्यासाठी आपण एकत्र यायचं. तर असं छानसं पद्धतीने असं झाल्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मी ठरवलं की मनी प्लांट लावायचा, कारण येतानाच मला अस्मितानं मनी प्लांट दिला होता. तर तो मनी प्लांट म्हटलं की दहा ते पंधरा मिनिटात मनी प्लांट लावून होईल, पण <laughs> एकही कुंडी रिकामी नव्हती. तर कुंडी रिकामी नाही म्हटल्यानंतर काय करायचं, ज्या कुंडीमध्ये हर्षनं चिकूच्या बिया टाकल्या होत्या त्याच कुंडीमध्ये मी टाकायचं ठरवलं. तर एक झाड चिकूचंही छानसं आलं होतं कोपऱ्याला, तर त्या झाडाला मी हलवलं नाही आहे आणि इतरत्र अशी जमीन भुसभुशीत करून घेतली, कारण झाड लावायचं तर जमीन अशी भुसभुशीत करून घ्यावी लागेल, कारण किती दिवसापूर्वी ही कुंडीतील माती होती माहीत नाही. कारण ह्याच्या अगोदर ह्याच्यामध्ये जी झाडं लावली होती त्या झाडांना माझ्या मिस्टरांनी खूप खत घातलं होतं, त्यामुळे ती झाडं वाळून गेलीत आणि ती जगलीच नाहीत, कारण खताचं प्रमाण जास्त झाल्यामुळे त्या झाडांना पोषणतत्व मिळालंच नाही आणि वाळून गेली ती झाडं. त्यानंतर आम्ही झाडं परत लावलीच नाहीत. तर चिकूच्या बियाची दो जी दोन रोपं होती मी ते एका साईडला तशीच ठेवली, कारण काय माहीत जगतायत की नाहीत. आणि जमीन अशी भुसभुशीत करून घेतली. माझ्या आजीनं मला सांगितलं होतं की मातीशी नाळ जोडलेली राहावी प्रत्येक माणसाची, कारण आकाशात उंच भरारी जरी घेतली तरी शेवटी मातीतच म्हणजे जमिनीवरच यावं लागतं. कितीही श्रीमंत आणि कितीही गरीब असलं तर शेवटी जमिनीवरच यावं लागतं, अशी माझ्या आजीची शिकवण होती. माझी आजी नेहमी मला म्हणायची की तू कितीही शिकलीस, कितीही मोठी झालीस, कदाचित भविष्यात तू जॉबही केलास तरी तुझं आणि तुझ्या घरच्यांचं पोट भरेल इतकी तरी तुला शेती आली पाहिजे, इतकं तरी शेतीचं ज्ञान पाहिजे. आणि खरंच तिची ही शिकवण आजही उपयोगात येते. छोट्या छोट्या गोष्टी तिने खूप चांगल्या शिकवल्या होत्या आणि त्याच गोष्टी मी हर्षला आणि श्रीलाही शिकवते, की कारण संसार करताना प्रत्येक गोष्टीचा विचार करणं खरंच गरजेचं असतं. अशी जमीन भुसभुशीत करून घेतल्यानंतर त्यामध्ये मी ते झाड लावायचं ठरवलं, कारण झाडाचं मुळं सुटली होती भरपूर, पण झाडाची मुळं जिथपर्यंत जाते तिथपर्यंत खड्डा खणणं गरजेचं होतं आणि तिथपर्यंत भुसभुशीत करणं गरजेचं होतं. इथं खुरपं वगैरे काहीही नाही आहे, तर मी जे आमच्या घरी होतं साहित्य त्याच्यात साह्याने असं जमीन भुसभुशीत करून घेते. तर त्याचाही दांडा तुटला, त्यामुळं जे हातात धरून जसं येईल तसं मी करून घेतले भुसभुशीत माती आणि त्यात तो मनी प्लांट लावून घेतला. छान मनी प्लांट आहे. आणि अस्मिताच्या घरी असे मनी प्लांटचे खूप रोपं आहेत आणि तिनं खूप छान अशी आपली स्वतःची गॅलरी सजवली. त्यानंतर आपला टेबलही छान सजवला आहे, किचनमध्येही छान असे मनी प्लांट लावलेत. पूर्ण घर घर तिचं ग्रीन ग्रीन झालेलं आहे आणि इतकं छान वाटतं ना खरंच. तुम्हाला एक दिवस मी तिचा त्याचाही व्हिडिओ बनवून टाकणार आहे. तर असं हे झाड लावल्यानंतर मी सुकी मातीही लावली तिथं, दुसऱ्या कुंडीतील काढून सुकी माती अशी तिला भर देण्यासाठी लावून ठेवली होती. आणि त्यानंतर इथे एक काठी लावणार आहे, थोडीशी तिला वाढ होऊ दे किंवा जीव धरू दे त्या झाडामध्ये, आणि त्याला काठी जोडून मग ती काठी मी गॅलरीमध्ये ठेवणार आहे, जेणेकरून त्याला गुंडळत गुंडळत हा मनी प्लांट आपल्या गॅलरीमध्ये पूर्णपणे पसरेल. असं बघू आता काय होतं. शेवटी मी लावायचा प्रयत्न केला आहे. आतापर्यंत मी कधीच मनी प्लांट घरी लावला नव्हता. चला अस्मिताची इच्छा आहे तर म्हटलं चला लावू. तर छानसा मनी प्लांट लावून झाला आणि मला पुरणपोळीचीही तयारी करायची होती, कारण संध्याकाळचा स्वयंपाक पुरणपोळीचा होता. तर पुरण शिजत होतं गॅसवरती, छानसं श्रीही झोपली होती, हर्ष अभ्यास करतोय. आणि त्यानंतर ह्यांना दवाखान्यात जायचं होतं, तर यांनी मला फोन केला होता की मी संध्याकाळी येता येता दवाखान्यात जाणार, कारण इकडचं वातावरण खूपच थंड असल्यामुळे सगळ्या लोकांना सर्दी ताप खोकला चालूच आहे. तर पुरणपोळीचा स्वयंपाक करताना मला अस्मितानं मदत केली, कारण तिला माहिती आहे स्त्री लहान असल्यामुळे मला जमत नाही, ती मधी मधी येते आणि पुरण पोळ्या वगैरे बिघडतात. तर अस्मिता मला मदत करते प्रत्येक वेळी. तर छानसं झाड लावून तयार झालेलं आहे बघा कसं वाटतं. आणि हर्षूच्या चिकूच्या बेची दोन रोपं दिसत आहेत का तुम्हाला, ती छोटीशी आहेत बघा चिकूची. बघू आता कशी जगतायत, मनी प्लांट जगतं की ती चिकूची दोन रोपं जगतायत. मी त्यांना हलवलं नाही आहे, पण शेवटी <laughs> त्यांचं त्यांचं नशीब. पण छान झाड लावून झालं आहे. आता हे मी उन्हामध्ये ठेवून देते, कारण थोडीशी धूप लागल्यानंतर तेही छान तजेलदार होईल. त्यांचा संध्याकाळचा स्वयंपाक झाला आणि ह्यांना जेवायचं नव्हतं, कारण तब्येत ठीक नसल्यामुळे तोंड कडू झालं होतं. तर श्री आपल्या बाबांना गोळ्या खायच्या आहेत म्हणून असं एक एक घास चिमणीसारखं भरत होती. इतकं भारी वाटत होतं ना ते, असं बापलेकीचं प्रेम बघून. खरंच एकतरी मुलगी प्रत्येकाच्या घरी असावी. एक चिवचा एक काऊचा असं म्हणत म्हणत ती घास भरवते आपल्या बाबांना. असं प्रेम बघायला आणि असं दृश्य बघायला खरंच नशीबवान माणूस पाहिजे. एक एक घास स्वतःच्या ताटातला उचलून. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून.